तर मित्रांनो चाललंय बघा मस्तपैकी पूजाताईची बड्डे बड्डे
आज तिचा चाकू आणणार.
बड्डे गर्ल बसला बरं का, बड्डे गर्ल खुर्चीवर बसला
साडी आणली नाही इकडं.
आज आण आणखी झोपलाय म्हणून.
दुरळाच लगा बायकोचा बड्डे लगा जा जोडीन लगा तसं.
काय बाबा.
हॉटेलमध्ये काम करून आले ही का आज मला
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी.
देव माझा पडावा मोच येते की मला वरून घ्या, मी केक फोडते.
काढला काढला की आणला बाबा मोठा केक.
एक किलोचा केक आणलाय.
जाऊ त्याला हौशी लागते.
गावठी पूनम. आय शपथ, जाऊबाई नाव टाकले. कसलं नाव टाकले?
मग ती जाऊ आहे माझी.
हा, जाऊबाई.
माझी माझी नाही का ननंद, ननंद बाई माझी.
तुमची ननंद. भाऊजाई काही म्हणा.
बघू पूनम केकवर काय नाव टाकले?
भाऊजाई बाई काय मी काय म्हणले ननंद म्हण ननंद
आऊ
बघू, जाऊबाई मस्त
आहा.
आ बाई.
नाव आहे बरं का, मस्त.
केक काय करूया आता आपण ठेवूया, कापूया नंतरच खाऊया, आता नको लगेच खाय.
हम्म. <laughs>
ओवळा की.
ते हे कुठे आहे कॅन्डल कुठे आहे ते
कसलं पंचवीस आहेत की.
ती लावा की
ओवळा की आधी, ओवळा की. हळदी हळदी कुंकू चांगली नाही मी.
हळदी.
हळदी कुंकू घेऊन ये, पळ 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 पळ.
केक लय भारी आणलाय बघा.
ओ एकदा म्हणा की हाय गाईज.
हाय गाईज, तर बघू शकताय आता पूजाचं सेलिब्रेशन चालू आहे एकदम झकास पद्धतीनं.
<laughs> आम्ही असं म्हणत नाही, नमस्कार मित्रांनो, आम्ही असं म्हणत असतोय.
हा होय, आता काय सांगावं ती आपल्याला जमत नाही.
हाय गाईज म्हणा येत नाही आम्हाला तसलं. आम्ही हाय महाराणा गडी का नाही ताई?
आणि तुमच्या आवाजात दम आहे
मग काय
चला फुगं पडायला गेले, फुगं पडला की
ना.
पडला का
एक खाली पडायला.
थोडंसंच लावा कुंकू. विहिरी गेलेलं होतं पण ती चालली देवापाशी.
ताय? नाहीच दिसतीये तू, क्यूट क्यूट दिसतीये, एकदम कुट दिसतीये.
हम्म नटवली कुणी? म्या नटवली आणि माझ्या घरात आणून मी बर्थडे करणार आहे.
बायकोला आमच्या लय हवस आहे.
हळदी लागू का लावायची?
अव मला सगळ्यांची हौस असते, असं नाही की मी एकटीचीच, पण काही जणांचा गोड गैरसमज आहे, ही स्वतःची हौस करते, स्वतःला नाटापटा करते.
आता हे काय करायचं बाई पद्धत आहे नाही.
चला वावळा वावळा.
डोळ्यावर ठेवायचं, इकडून इकडं इकडून इकडं.
इधर ध्यान दीजिए.
असं
असं सोनं मोकळा घ्यायचं असतं.
तांदूळ डोक्यात टाका.
हा टाका.
आणि
चमच्यानं गुलाबजामुन चांगले.
नंतर ओवळा. Happy birthday.
Happy birthday.
Thank you म्हण की.
Thank you.
हसायला जरी साखर खायला ही आली हावरी.
खूप मोठी सेलिब्रिटी हो. झालं, चला.
माझ्या मागे तायदाच नंबर आहे.
तिच्याकडे पंचवीस करू का आपल्याकडे पंचवीस करू?
हा पंचवीस तिकडच का? अ, काय ठेवलंय इकडं करायचं असते ना, असं असतंय ना.
तो आण चुकला.
हा
तरी म्हणलं असं का ठेवलंय?
इथं ठेवू का?
हा ठेवा. हा.
मला बघू दे की थांबा, लगेच
हा,
हे बाय.
केकच कापायचा आहे.
आता हातात ठेव बरं.
ए लगेच केक कापू नका का?
हा चला, लक्षात नाही, सॉरी.
अग किती नटली आहे. आ बर्थडे आहे या तवर चालू झालं या. लय भारी केक आणलाय राव. कुणी आणला केक?
जावा ना, तुम्ही काय आणलं माझ्यासाठी?
अग मी आता आयफोन देणार आहे तुला.
होय होय.
ए देतो आपला मोठे आहे का बघ बाहेर.
झालं.
ओवळताय का बायकोला?
बायकोला ओवळ गेला का? टावेला तर ओवळ.
अगं मी बघ गडी मासा बाबा होती तिने.
चला ताई संग अजून एक कोण येणार आहे केक कापाय? बापू बी जपलाय. ये कुठल्या ये
हा ती मेन
जा गोल्ल्या जा.
ये ये कुठल्या काड्या पिढ्या.
ये कुठलं ये.
अरे
अरे अरे, अरे, अरे.
अहो पुढे पुढे ये
उडी आणली डायरेक्ट.
जा जा जा, चल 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 चल.
अहो, कोण चेकवायचं? ये ये मला इथे इथे ये.
चला सगळेजण या.
हे जरा मोड गेला का?
हा चला, रेडी राहा.
अयो असं वाकून कापू. थांब जरा, कोणीकडे फिरवायचं याला? हा
केक वर तेवढी देऊ बरं का.
हा जरा पुढे घे ना केक जरा अजून.
हा
कोणाचा कापायला
ते कॅन्डल आणायला पाहिजे होतं.
ते फुर्र उडायचं ना,
हम्म.
पोळतय हो ते.
दिलं नाही होतं ना?
तो मागितलं मागितलं नसेल
नाही ती नाही वेगळं.
ती मेणबत्ती असते ना ती मोठी,
तो.
हा ठेव.
ती ती लगेच म्हणजे जळते आणि वाट.
हम्म, चला एका चला उठा.
म्हणा म्हणा सगळेजण.
हा
या साहेब या.
चला.
हा म्हणा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you पूजाताई, happy birthday to you, happy birthday to you.
लगा फिरवा गे तिला. फिरवायला असतंय ते.
अरे फिरवा गेला का? फिरव फिरव मोठी.
उलटा फिरवाय असतंय सरळ.
आबाला आबाकडे दे, आबाकडे. हॅपी बर्थडे टू you पूजाताई.
अगं फिरवलं का? तसं नाही फोडायचं.
काय लागा तुम्ही वाटोळ केला का नुसतं?
अरे बापरे.
काय?
Happy फुगा फुगा फुगा.
फाटरीचा आवाज आला नाही.
केक कापा, केक कापा,
केक कापा ना काय.
केक काप की केक कापायला जायला ये.
इकडे काप. कापा.
कापा केक.
हा.
हा झाला एकदा बर्थडे.
केक कापा, केक कापा.
नाद खोळा जावुबाई बर्थडे झाला बघा. केकचं नाव आहे.
इकडे बघा, इकडे ए इकडे बघा, इकडे बघा की.
पोरानं वडा बटन.
हा.
एक मिनिट, दो- एक मिनिट, एक मिनिट. हा हा तसंच धरा.
खाऊ नको ग.
नाही नाही, क्यूट दिसता एकदम. एक मिनिट तसंच थांबा. क्यूट नादभरी एक लाख रुपयाचा आयफोन आहे. कितीचा? क्यूट.
निघतंय का नाही?
हा हा निघाला. आता सेपरेट सेपरेट काढा.
मोना काढ कुठे जा.
पुष्पाताईचा ना तुमचा का तुझा काढ. जा जावा जावा आधी.
हा, घ्या तुमचं.
हा इकडे बघा. हम्म, ए- अगं इकडे बघ की.
मी बघलं दोन मिनिटं.
इकडे बघा.
चाराच राहू दे. इकडे बघा, फोटो तर काढा आधी. हा इकडे बघा, इकडे बघ, तू इकडे बघ की. एक मिनिट.
ए मशी असं फिरव की जरा इकडे इकडे कॅमेरा जागेवर काय.
हा जावा तुम्ही.
अ फुगा फोडा. जाऊ खा की अगं तोंडाला लागलं तुझ्या.
फोडा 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 बरोबर फोडा फोडा. फोड. धडम धडम. हा, इकडे बघा, फोटो काढा. बघा. अ, इकडे बघा, ओ इकडे बघा की. तसं त- ताई डोळे दाखवू नको. हा बघ.
फाट दिवशी लागले इथं चटका बसला.
हा ए जावा.
थांब ए, अजून एक काढ.
अजून कोणा कोणाच काढायचं आहे?
असं काढा.
हा थांबा.
ए इकडे बघ की बाई.
हा
ए पूनम त- इकडे.
हम्म, हम्म.
हम्म.
ए आता बाजूला थांबा. हा ए इकडे बघा की. लगा मी कसलं भारी फोटो काढायला लागलोय. इकडे बघा आता.
थांबा, मला घंटन मारू दे.
हम्म, इकडे बघा, फोटो काढू दे. माझा हात अवघडले आता.
कसं?
हम्म, इकडे बघा. अ, हा, एक
पोच देऊ हा चांगलं चांगलं.
हम्म, बोल ना. इकडे बघा. हम्म.
मला जाता तेवढं पोच द्यायला शिकून जा.
तर मित्रांनो झाला बघा आमच्या ताईचा बर्थडे.
बर्थडे झालाय आता फोटो एक एक.
अरे केक कापात राहिला केक
कापला.
कापला की.
कापला का?
ए एक दोन तीन फुट फुग फोडायला.
कापला बघ झाला.
तर असा असाच मस्तपैकी एन्जॉय आमचा फोटो बिटो काढणार आहे.
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि आमच्या पूजाताईचा बर्थडे कसा वाटला ते बी सांगा.
आणि ही प्रमुख पाहुणी कशी वाटली ती बी सांगा. आणि ही माझ्याकडून माझ्या जावासाठी सरप्राईज होती ही पाहुणी. मी तुम्हाला म्हटलं होतं जिवंत माणूस देईल, दिलं बघा तिला सरप्राईज. अजून काय मोठं सरप्राईज पाहिजे?
हा, मला पण ना यांच्याकडे येऊन आणि बर्थडेला येऊन खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं, सेलिब्रेशन पण छान झालं. तर काय
भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये उद्या सकाळच्या. तर bye bye.
bye, Good night.